पटवार साहेब, हे बघा, सकाळी अकरापर्यंत <clears throat> उपवास करायचा. अकरा वाजता आपला हिरवा भोपळा, त्यानंतर गंगाफळ, टमाटर, आपलं पुदिना आणि कोथिंबीर याचा ज्यूस पन्नास एक ग्राम. नंतर जी एक वाजताचे जे नाश्ता आहे तर तो आपल्या हरभऱ्याच्या पानांची चटणी, भेंडी, फळं आणि आलूबुखार अशा प्रकारचा. नंतर चार वाजता कारल्याचा कारले, टमाटे आणि काकडीचं ज्यूस आणि साडेचारच्या दरम्यान पोहे, त्याच्यातही पन्नास टक्के ते गाजरमुळे किसून टाकलेले असतात आणि हर्बल टी म्हणजे काढा. आणि संध्याकाळी सात वाजताचं भोजन म्हणजे ज्वारीची भाकरी, आपली मिक्स भाजी आणि उडीद डाळ. तर असा हा दिनक्रम असतो.